मला काय माहिती जेवायला ना गुलाबजाम आहे असं करते.
तर आता घरचे सगळे जेवायला चाललेले आहेत, पाहू शकताय. त्या आमच्या काकू, आमच्या आईसाहेब, पप्प्या, बाळाबाई, मामी सगळेजण जेवायला चाललेले आहेत. या आमच्या आत्या. तरी सगळी family जेवायला चालली आता. अगं त्या आजींना धर की जरा. तर इथं जेवणाला आलेलो आहे आता आम्ही. तर लाईन लागलेली आहे अजून जेवणाला. इथं पण लाईन लागलेली आहे. तर बऱ्याच मेहनतीने आमच्या पप्प्याने इथं ताटं मिळवलेली आहेत.
चमचा ऋषीला चमचा नाही आहे.
तर इथं रांगेत उभी आहेत आता सगळी family.
मामा मागून येऊन नंबर लावले की नाही? होय, माझ्या मागे तिचा नंबर होता.
ए बंड्या, बंड्या वर बघ बंड्या.
मामीच्या मागे नंबर होता, ते मामा पुढे गेला.
हे बघा बंड्या आमचा ताट घेऊन उभा आहे नंबरेसाठी.
ताट नाहीत रे.
मग आम्ही बी ताटं नाही म्हणून मी पिंकू ताईने youtuber आलेलो होतो. पिंकू ताई तयार.
अरे हिरे, यात पण पुढे आहेस.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
होय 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 साहेब, शेवटी पोलिसांची सवय आहे.
पोलिस अजून हे बघ ताट मोकळा आहे पोलिसांचा, कळलं काय? आता मस्त पैकी जेवणात स्वाद घेत आहेत सगळीजण. सगळे इथं जेवत आहेत. आई साहेब, ताई साहेब, आत्या साहेब, बायको साहेब आणि सगळे टेबल मोकळे झाले जवळपास, थोडी थोडी लोक राहिल्यात, पण हे स्वाती काय जेवण संपवना झाल्या अजून पण ही खातच चालल्या. हिच्या बरोबरचे सगळे उठले, त्याच्यानंतर दुसरे बसले ते पण उठले, खरं ह्या मॅडम काय संपवना झाल्या, अजून जेवण आहेच बघा यांचं खायला. तर बाकीच्यांची ताटं धुवून परत आली, पण हिचं ताट बघा अजून ही खायला. अगं लाज जरा जरा तर लाज, संध्याकाळचं राहू दे की, का संध्याकाळचं पण आताच खायचंय. ए माया बघ तुझी सुनबाई, अजून तिचं झालं नाही. आता काय सांगायचं, हे सुनबाई बघ तुझी सुनबाई. हे काय आणू का सध्या बायको, काय आणू काय? तर आता आमच्या वनुताईचं जेवण झालंय, पण स्वीट भेटलं नव्हतं, तर स्वीटसाठी स्पेशल ती आता आलेली आहे इथं. ए जर ए वनू, ए जर तुझं स्वीट. अरे ही जेवली नाही? हे बघा बरोबर हिच्या हातावर हात मारलेला आहे त्या माझ्या बहिणीच्या मुलीनं. ऑलरेडी पहिल्या रांगेत बसली होती, जेवून घेतल्या आणि आता परत जेवायला गेले बघा. हे बघा ताट घेतले बघा तिथं. हे बघा ही, हे बघा. ए जागो सर, हे बघा ही.
पुऱ्या बघणार, सॉफ्ट पुऱ्या बघणार आणि मग घेऊन येणार जेवायला. एक तर जेवण संपत आलंय आणि हिला डबल जेवायचंय.
तर आलेली आहे बघा आरो आमची. आरो अगं काय आरो,
काय नाही भेटली, भाजी नाही भेटली.
तर हिला स्वीट बघ केवढं. अरे स्वीट कुठे, अरे स्वीट कुठे गेलं?
स्वीट काय आवडत मला?
अरे स्वीटच भेटलं नाही हिला.
नाही खाणार, नाही खाणार. स्वीट नाही आवडत. तुला वाटलं गुलाबजाम आले, त्यांच्या टायमाला गुलाबजाम होतं ना. मला काय माहिती जेवायला ना गुलाबजाम आहे असं करते.
जागो जेवलास काय? पोट भरून जेवलास काय?
तर आता आमच्या आत्या पण विचारायल्यात, तिला सांगायल्यात आता सगळं संपलंय, आता काय मागू नकोस म्हणून. हे आत्या तिला सांगायल्यात बघा. हे बघा ही तरी हिला काय आता सांगायचं, काय बोलायचं मला काही कळेना झाले. ओ आत्ते, जेवण सगळं संपलं ना आता? आहे काय अजून आहे? अहो हिचं अजून जेवण संपलेलं नाही अजून. इथं पोपट झालेला आहे, गुलाबजामच नाही याला, गुलाबजाम भेटलेले नाहीत.